अरे वा सविताताई, काय आणलं? मसाल्याची वांग्याची भाजी. बापरे बाप, झाबरूजी. सविताबाई, अरे भाजी आणली काय? कशी काय? झाबरू, शांताबाई आणते तर विचारपूस करत नाही आणि मी आणतो तर कशी काय विचारतो? कोण शांताबाई? तुझी बहीण होय, मी बहीण नाही होय काय? नाही नाही सविताबाई, त्याच्यात कधीतरी मी भेदभाव केला काय शांताबाईच्या हातून त्याची आणली? नाही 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 नाही, आता कधी आणली नाही म्हणून विचारपूस केली. माधुरी, घे भाजी घे. कुठे जायची तयारी चालू आहे वाटते? हा सविताबाई, बाहेर चाललो मार्केटले, माधुरीला काही खरेदी करायची आहे. घे माधुरी, तुला तिकडून आल्यावर स्वयंपाक करायचं काम नाही. पाय सविताबाईने भाजी आणून दिली, पोळ्या केल्या की झालं.
झाबरूजी जा बरं तुम्ही गाडी काढा बरं लवकर. जा जा, आलीच मी पाच मिनिटात.
बरं झालं झाबरी धाडून देऊन आली माधुरी. ठीक आहे माधुरी. माधुरी काय म्हणते आता झाबरूची तब्येत? मी ऐकलं होतं शांताराम भाऊनं मारलं म्हणून.
नाव नका काढू सविताताई दोघांचं द्यायचं, मनापासून राग येते मला त्याचा.
बरोबर आहे माधुरी, राग नाही येत काय तर त्या नवऱ्याला एवढं जीव जाईपर्यंत मारलं, तू खाली उभं करतो तिले?
सोडलं मी आता, अजिबात उभं नाही करत मी त्याले.
घे माधुरी भाजी, ठेवून देऊ का किचनमध्ये?
सविताताई ठेवा ठेवा. सविताताई जे म्हणते ते बरोबर आहे, अजिबात शांतताईला उभं करायचं नाही आता. नाही त्या माणसाले त्या माणसाचं नाव बी काढायचं नाही. नवऱ्याले मारलं किती.
माधुरी ठेवली माधुरी किचनमध्ये. चल येतो मी, जा तुम्ही फिरायला, करा खरेदी.
सविताताई उद्या आमच्या घरी पूजेचा कार्यक्रम आहे, जेवणाचा कार्यक्रम ठेवला, ये जा मग दोघे जण.
खरंच काय माधुरी? बरं बरं, येऊ ना मग.
पाच जोडपे जेवण करायला सांगितले, ब्राह्मणाने सांगितलं होतं. या मग तुम्ही पण दोघं. चार जोडप्याची मी अजून अरेंजमेंट करतो.
ठीक आहे माधुरी, पण पाहिजे आपल्या समोर जर दुश्मनासारखं वागलं ना त्याचा कधीच लाड करू नये माधुरी.
बरोबर आहे, चला येतो मी. दुसरे तरी पुरले पण नातेवाईक नाही पुरले. झाबरूजीले सांगतो अजिबात शांतताईचा लाड करायचा नाही आणि आपल्या दारांनी पाऊल टाकू द्यायचा नाही दोघांनाही. झाबरूजीने ऐकते त्याचा बंदोबस्त मलाच करायला लागेल.
माधुरी चल ना, गाडी काढली ना, किती आवाज देऊन राहिलो मी. काय झालं माधुरी, कोण रागांदी आहेस? सविताबाई हसत हसत गेली. काय सांगितलं तू सविताबाईले?
झाबरूजी आता उद्याच्या कार्यक्रमाची तयारी सर्व मी पाहतो, तुम्ही फक्त माझ्यासोबत सामान आणायला चला. आणि पाच जोडपे जीव घालायचे मी पाहतो कोण बोलवा लागते तर. आणि पहिले सांगून देतो तुम्हाला, तुमच्या बहिणीले जवायले बोलायची अजिबात गरज नाही.
माधुरी काय म्हणे शांताबाई, भावाच्या घरी मोठी पूजा, आपल्याला बोलावलं नाही. नाही माधुरी, तसं नको करू. झाबरूजी तुम्हाला एवढं मारलं तुमच्या जवाईनं, काही वाटून नाही राहिलं का तुम्हाला? अजिबात नाही बोलवायचं. चल चल माधुरी, सामान आणण्यासाठी चल. माधुरी आतापर्यंत तेवढं गुस्स्यात नव्हती, आताच कशी काय गुस्स्यात आली? कालपासून मी पाहूनच राहिले, माधुरी म्हणते काय शांताबाईला बोलू नको, काहीच नाही म्हटलं. आता पाच मिनिटातच म्हणते पाहू पाहू दे. नाही नाही, भावाच्या घरी पूजा, बहिणीने बोलावलं नाही, किती खराब वाटेल बहिणीने. बरं झालं सविता त्यांनी सांगितलं येतो म्हणून. घे ना म्हणा प्रेम लता, भाजी करून ठेवली त्या मसाल्याची, ती भाजीच गायब करून टाकली मी. संगीता संगीता थांब थांब. सविताबाई काय झालं सविताबाई? संगीता झाबरूच्या घरचं बोलावून आलता का तुले? पूजा आहे म्हणते बी मोठी, पाच जोडपे जीव घालायला सांगितलं म्हणजे ब्राह्मणानं. मला सांगितलं बाई दोघं जण या म्हणून. हा सविताबाई, मला बी फोन आलता, या म्हणे जोडप्यानं. जाऊ ना मग आपण आता. शांताबाई तू मी अजून दोघी तिघी तिच्याकडले असतील, नक्की जाऊ आपण उद्या. चल मग संगीता, भेटू आपण उद्या झाबरूच्या घरी. ठीक आहे ठीक आहे सविताबाई. शांताराम भाऊ, शांताराम भाऊ थांबा थांबा थांबा. डायरेक्ट विचारतो ना शांताराम भाऊले, शांताबाईला माहीत आहे नाही माहीत आहे, मी काही घरी जात नाही.
काय झालं सविताबाई? इकडेच आहे.
आली आली.
काय झालं सविताबाई?
शांताराम भाऊ तुम्हाला माहीत असेल ना झाबरूच्या घरी पूजा आहे म्हणून उद्याची, पाच जोडपे जीव घालणार आहे, ब्राह्मणानं सांगितलं म्हणते ना जोड्यानं पाच जोडपे जीव घाला म्हणून. शांताबाईला माहीत असेल.
नाही, पण मला तर सांगितलं नाही शांतीनं.
सांगीन संध्याकाळी. आतापासून तुम्हाला काय करेन सांगून शांताराम भाऊ सांगा.
हा तेही बरोबर आहे. चल सविताबाई, दुकानात चाललो मी, भाजीपाल्याचं दुकान लावलं. येत जा ना भाजीपाल्याले.
हा शांताराम भाऊ, वा वा, तुमचं दुकान असल्यावर मी आणणार नाही काय? ठीक आहे शांताराम भाऊ, उद्या भेटू मग. का बा तुम्हाला तर कपडे रद्द केले असतील, तुम्ही जवळ या. शांताबाईने साडी घेतली असेल झाबरून, तसा तो शांताबाईचा आवडीचा भाऊ आहे.
काही माहित नाही सविताबाई मला. चल येतो मी.
थांब म्हणा शांताबाई, तुया माझ्या सुनीले भडकून दिलं ना, मी त्या भावाले भाजले ना त्या विरुद्धांनी भडकून देईन, या नावची सविता नको म्हणून. पाय म्हणा, देवाची पुरी साथ आहे मला. मी आज जाय जाय तर मला सकाळीच बोलावलं जेवण करायला, तुला बोलावलंच नाही तो.
चला आता मस्त ताट वाढतो.
अरे तिचं भाजीचं कटोरं भांडे घासून ठेवली मी, भाजी घालून मस्त मसाल्याची वांग्याची भाजी केली होती. कसं काय? गुड्डीताई लवकर ये गुड्डीताई, मला अंदाज आहे त्या सासूचीच कलाकारी असेल ते. गुड्डीताई
काय झालं प्रेमलता?
लवकर दोन मिनिटं लवकर ये.
प्रेमलता काय झालं?
गुड्डीताई मी भाजी काढली होती ना, आता मला ताटं वाढतो, गंज गिंज घास घुस सगळे भांडे करून टाकले, डायनिंग टेबलवरची भाजीच गायब झाली.
खरंच काय प्रेमलता, बरोबर पाहि ना?
नाही गुड्डीताई, मी रोज तिथे भाजी काढून ठेवतो आणि रोज भांडे घासतो. त्या सासूनच कलाकारी केली ते काही ना काही. कुठे गेली ती सासू?
काय करा बाई, माझ्या सासूचं पागल करून सोडलं.
तिने वाटते हे राहिली नाही पाहिजे, अशी काहीतरी प्लॅनिंग चालू आहे. थांब म्हणा.
अजून नाही आला राजे, ना लीला बहिणी आली अजून. जाऊ दे आता, मी कामात आटपले, आता याचीच वाट पाहतो.
आई
राजा आला का राजा? किती वेळची वाट पाहून राहिली राजा मी ती. का रे मावशी नाही आली?
आई मावशी गेली झाबर मामाच्या घरी, काही कार्यक्रम आहे ना वाटते?
कार्यक्रम?
हा कार्यक्रम आहे शांती, तुला माहित नाही काय? तुला फोन नाही आला का झाबरूचा?
नाही चिंतेजी बाबा, मला फोन नाही आला की कायचा कार्यक्रम आहे?
मला सविताबाईने सांगितलं मोठा कार्यक्रम आहे म्हणते, ब्राह्मणाने सांगितलं म्हणते पाच जोडपे जीव घालायले, सविताबाईने बी सांगितलं.
वा वा वा, झाबरू देवधर्मात लागला आता, चांगली गोष्ट आहे. करील ना फोन, संध्याकाळी करील.
आई चल आई, मला चहा दे पहिले, लय थकलो मी.
चल चल राजा.
आई घरी सगळं बरोबर आहे ना आई?
राजा काहीच काळजी करू नको, सगळं व्यवस्थित आहे. सविता काय झालं सविता, कोण झोपली तू? काही नाही रोशनीश बाबा, आज सकाळपासून बरंच नाही वाटू राहिलं, सकाळपासून झोपलेली आहो मी. सविता बरं नसेल तर दवाखान्यात चल. नाही नाही राहू दे, काही पैसे खर्च नका करू, आपण संध्याकाळपर्यंत तर असं अंग टाकलं बरं वाटेल. आई कुठे गेले आई? घरांनी काय गुण केले तुम्ही? तुम्हाला समजू नका आम्हाला माहीत पडणार नाही म्हणून. पुरीची पुरी भाजी कोणाच्या घरी नेऊन दिली तुम्ही? मसाल्याचे वांगे. काय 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 म्हटलं, काय म्हटलं गुड्डी, काय म्हटलं तुम्ही? आई नाटक करू नका. भाजी कोणाच्या घरी नेऊन दिली लवकर सांगा, की फेकून दिली बाहेर जाऊन. रोशनीजी बाबा आता मला या घरात राहिलं लय कठीण झालं रोशनीजी बाबा. भाजी मी वाट पाहून राहिली मगापासून, तुम्हाला आता सांगितलं मी सकाळपासून मी झोपे लाव म्हणून सांगितलं ना तुम्ही? सांगितलं ना काय करता? तुम्हाला माहित आहे काय किती खोटं बोलता तुम्ही म्हणून. बाबा या आईला विचारा पहिले भाजी काय केली म्हणा. गुड्डी तू हे जास्त झालं गुड्डी, आता किती दिवसापासून तो सवितावर आरोप करून राहिली, आज भाजीचा आरोप केला. भाजी काय फेकून देऊन काय सविता? किती बारीक बारीक पाहिजे ते पैशाले. दवाखान्यात नाही गेली सकाळपासून झोपेला म्हणते. ते काम नाही काय गुड्डी? विचारपूस करायला काय सासूले दवाखान्यात जाय म्हणून. श्यामले फोन करते दवाखान्यात नेते, आणि त्याच्यात तू म्हणून राहिली भाजी काय केली.
पण घे रोशनीचे बाबा, तुमच्या बायकोले किती अत्याचार सहन करायला लागते रोशनीचे बाबा. तुम्ही घरी नसताना किती लढवते मला ते. पा आज तुम्ही डोळ्यानं पाहिलं स्वतः. सविता शांत राह, तू शांत राह. सांग तू भाजी काय केली काय, तू गेलती काय तिकडे की तू झोपेलच आहेस म्हणून? रोशनीचे बाबा तुम्ही वावरात गेले त्यापासून मी झोपेलच आहे. हे इकडे काय करून राहिले काही नाही, मला काहीच माहित नाही रोशनीचे बाबा. ऐकलं का गुड्डी तू? चल होय कामं करा आपले. विनाकारण कधी पायसान तर भांडणं करत राहता सासू सुना. बाबा तुम्हाला बी आई बनवून राहिली बरं, लक्षात ठेवा तुम्ही बी. तुम्हाला स्वभाव चांगला परिचयाचा आहे, पण लढून पडून आई तुम्हाला खोट्याचं खरं आणि खऱ्याचं खोटं करून दाखवून राहिली, हे तुम्हाला समजून नाही राहिलं. पाहिलं पाहिलं रोशनीचे बाबा, सून होईना बिमार होती दिवसभराची, पण असं नाही म्हटलं आई ग्लासभर पाणी आणू काय, आई चहा पिता काय, चहाच्या कपालीने विचारलं हो मला. सविता मी सरळ करतो दोघे बी, तू शांत राह आता. गुड्डी घे ना हो माय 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 गुड्डी राणी घे. स्वतःला लय हुशार समजून आली ना सविता. हो मी सविता, सगळ्याच्या शेंडीहून हात फिरते सविता. हम्म कशी भाजी गायब केली आणि कशी निघून गेली त्याच्यातून. हम्म त्या सासरे कसं भडकून दिलं त्याबद्दल. घे मग तू आता चांगले टोले. ऐकू दे ऐकू दे म्हणे, काय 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 बोलतात ऐकू दे. कशी खट्या खडी काढते तर सुनीची रोशनीचे बाबा. आले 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 आले. सविता चल दवाखान्यात, काही काळजी करू नको तू आता. त्या पोरीसंग बोलून काही फायदा नाही. श्यामले येऊ दे, चांगली सट्टक काढतो त्याची मी. राहू दे राहू दे रोशनीचे बाबा, राहू दे. मी मी सहन करतो, मी सहन करतो, तुम्ही काही भांडणं करू नका माझ्याबद्दल. राहू दे, तुम्ही वाईटपणा नका घेऊ. नाही सविता, आज तुला असे त्रास देऊन राहिले, उद्या मला देतील, हे असं बरं नाही आहे. येऊ दे ते श्यामल्या ऑफिसमधून. थांब मीच फोन करून बोलावतो त्याले.
राणी इकडे बी नाही, कुठे गेली काय माहित. राणी,
राजा काय झालं राजा?
आई राणी कुठेच नाही आहे. किती शोधून आले मी राणीले, कुठे गेली राणी?
राजा तुला मी फोनवर सांगत होती मावशीच्या घरी, पण म्हटलं नाही आता याला आल्यावर सांगावं सगळं.
आई काय झालं लवकर सांग, लवकर सांग राणी कुठे आहे माई.
जिले तू मै राणी मै राणी करून डोक्षावर घेत होता ना राजा, माहिती आहे कुठे गेली? अक्षयच्या घरी गेली. मला राजा पसंत नाही म्हणे, रिकाम चोट राजा, काही काम करत नाही काही नाही. अक्षय नोकरीवर आहे म्हणे, काय करू याले म्हणे मी. राजा एवढी बोलली राजा म्हणले त्याबद्दल पाणी पाणी झाली राजा मी.
आई तू खोटी बोलून राहिली, राणी अशी म्हणूच शकत नाही मला.
राजा ते तिच्या आईच्या घरी असते ना, आता तिला फोन करून विचारपूस केली असती, पण ते अक्षयच्या घरी आहे म्हणून दोघंही जण लय बोलत, अजिबात पाय टाकायचं काम नाही म्हणे आमच्या घरी, सांगून दे म्हणे तुमच्या राजाले. चालली गेली राजा तुझी बेइज्जती करून.
आई खरं सांग तू मला आई.
राजा तुला माहिती आहे ना कधी खोटं सांगतो काय तुले मी? घरी आणलं राणीले काही म्हटलं का मी तुले? आता जे आहे ते सांगू राहिली राजा. तिने सांगितलं त्याने म्हणा ती बायको तू लेकरं सांभाळ, मी माझ्या नवरा सांभाळतो, अजिबात म्हणे माझ्या जीवनात हस्तक्षेप करायची गरज नाही, असं सांगितलं राजा मला.
ठीक आहे आई. राणी हे बरं नाही केलं राणी ते.
मोठा राणी राणी करून राहिला. दोन लेकरं आहेत, बायको आहे, चला तर राणीच्या मागं लागत. कसं साय तुले सारखं करतो आणि तिले बी सारखं केलं. आता तुला फोन ना उचलेन, तुला कधी भेटणार नाही आता ते. चालला मोठा. आई कुठं गेले आई? आली आली सविता.
सविता आलता का झाबरू बोलवायले? उद्या कार्यक्रम आहे म्हणते त्याच्या घरी. त्या सासूला फोन घेऊन आलता काय?
नाही बाबा, माझ्यासमोर तर काहीच नाही झालं. मला तर सविता काकूचा फोन आलता आता.
ठीक आहे, येतो मी.
सविता काय झालं सविता?
शांती काय घेईन? सविताला फोन आलता म्हणते त्या सविताबाईचा. आलता का तुला फोन घेऊन? ते भाऊ बाई ना तशी तर भल्ली तू माय झाबरू माय झाबरू माय झाबरू करू करू ते तोंड नाही दुखत. आता कुठे गेला माय झाबरू?
चिंतेचे बाबा काही वाटत नाही का तुम्हाला? एवढं त्याच्या संग भांडणं केले, त्याला मारलं झोडलं, तर तुम्ही अपेक्षा करतास काय तुम्हाला बोलवीन म्हणून? तो मी तर म्हणतो बरं त्यांना बोलावलं नाही तुम्हाला.
एक लक्षात ठेव शांती, त्यांना फक्त तुला बोलवू नको देऊ, मग तो आहे मी आव.
जा ना दुकान सांभाळ ना तुमचं, माहीत आहे ना मला काय घापला गेला दुकानांनी काल तर. सगळं ऐकलंय मी, सगळं ऐकलंय, फक्त बोलून नाही राहिली मी. बहीणच्या घरी दिला ना भाजीपाला आणून एवढा मोठा, वाटले का जीवाले तुमच्या काही? एक एक रुपया जमा करून शांती भाजीपाला आणून राहिली आणि तुम्ही दान करून राहिले.
शांती मी कोणाला दान नाही करेल आहे. तुला माहित आहे का पैसे दिले की नाही दिले तर?
जा ना चिंताजी बाबा आता मला सगळं सांगितलं सोन्यानं. जा तुम्ही जा, आता तुम्हाला दुकानात जायची गरज बी नाही. आला माय राजा.
पाहून घे सुनबाई, आता भेटतो त्या झाबरूले. का रे आता नाही भेटत का तुला शांती म्हणे? खायची अगदी प्यायची अगदी बहीण दिसते. आणि आता
चिंताजी बाबा आता जर त्याच्या घरी तुम्ही तमाशे केले त्याला सफा सांगतो मी, एक काळी घे म्हणतो आणि ज्या काळात पडेल त्या काळात झोड या माणसाले चांगलं. दहार म्हणून हाताशी एक जण माणूस आणि चांगलं बदाड म्हणून या माणसाले.
मी बी पाहतो शांती.
बाबा शांत राहा ना आता, शांत राहा आता, जा वावरात जा तुम्ही.
वावरात नाही, मी चलो झाबरूच्या घरी.
जाऊ दे सविता जाऊ दे, तो तर मार खाईन येईन मग.
सविता, राजा काही म्हणे काय? नाही आई, मी भेटलीच नाही अजून. जा ना मग भेटणं त्याले. भरून माणूस आला, पाणी दे, चहा दे, जेवायचा विचार. बायकोचे काही कर्तव्य समजून घेणं सविता, नुसतं त्याचेच नको करू ना. बैजी जाते ना बी चांगलं राहायला लागते नवऱ्यासोबत. जाय भाई, प्रेमानं त्याने सगळं कर. ठीक आहे आई. सांग देवा, काय करू मी? कार्यक्रम आहे म्हणते झाबरूच्या घरी, त्याच्या बिचाराचं मनही तुटत असेल, पण बायको नाही म्हणत असेल ना. बोलू नका तुमच्या बहिणीले, बोलू नका तुमच्या जवायले. हा काय करेन बिचारा? आजकाल बायकोच्या पुढे तर चालत नाही कोणाची. जाऊ दे, नाही बोलू दे कोणाले. मंडळी, सगळ्यात पहिले मी शांताबाई तुमचे मनापासून धन्यवाद मानते. तुम्ही व्हिडिओ पाहता, कमेंट करता, कमेंटचा रिप्लाय देता, खूप शांताबाईला साथ देता. शांताबाई खरोखर तुमचे मनापासून धन्यवाद मानते. शांताबाईले तुमची साथ आहे व असेच शांताबाईच्या सोबत राहा. शांताबाईचे लवकर लवकर सबस्क्राईब वाढवा बरं. शांताबाई लवकरच लाईव्ह येणार आहे. चला मग, खूप जणांच्या कमेंट आल्या नावाच्या, आपण काही जणांचे नावं घेऊ. रश्मी दळवी, चंद्रकला, पूजा सोईतकर, कविता चुनरकर, संगीता ठाकूर, मीना मोरे, सुनीता महामुनी, पुष्पा पवार, रंजना इंगोले, अमी पारेख, पद्मजा पाठक. चला मग, शांताबाईले साथ आहे ना. व्हिडिओ लवकर लवकर शेअर पण करा, लाईक, कमेंट, सबस्क्रायबर. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. शांताबाईचं खूप मन दुखून राहिलं व भावाच्या घरी पूजा, बहिणीने बोलावलं नाही. पाहू आपण याचा भाग उद्याच्या एपिसोडमध्ये.